नांदुरा येथून अज्ञात महिलेने वृत्तपत्राचा गठ्ठा पळविला. पार्सल चोरून नेताना महिला कॅमेऱ्यात कैद. नांदुरा नांदुरा येथील वृत्तपत्र विक्रेते बाळ चोपडे यांच्या योगीराज एजन्सी वृत्तपत्राचे पार्सल एका अज्ञात महिलेने चोरून नेण्याची घटना दिनांक चार जून रोजी सकाळी सात वाजेदरम्यान जुने बसस्थानक नांदुरा येथे घडली. सविस्तर वृत्त असे की, नांदुरा येथे सकाळी साडेतीन वाजेदरम्यान जवळपास सर्व वृत्तपत्र येतात व येथील सर्वजण वृत्तपत्र विक्रेते आपापल्या वेळेनुसार काम करण्यास निघतात. दिनांक चार जुलै रोजी योगीराज एजन्सीचे संचालक बाळ चोपडे हे नेहमीप्रमाणे सकाळी वृत्तपत्राचा गठ्ठा घेण्यास आपल्या नेहमीच्याच वेळेवर जुने बसस्थानक येथे गेले असता त्यांना त्यांचा पेपरचा गठ्ठा आढळून आला नाही. आसपास चौकशी केली असता जवळच्याच बिन्नी फॅशन नामक कापड दुकान मालकाने त्याचे सीसीटीव्ही चेक केले असता एक पस्तीस ते चाळीस वर्षाची महिला ते पार्सल चोरून नेताना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पार्सल घेऊन सदर महिला एका ॲटोमध्ये बसून जळगाव जामोद येथे निघून गेल्याचे कळते. वृत्तपत्रांचा गठ्ठा चोरून नेण्याची घटना ही नांदुरा येथे पहिल्यांदाच नसून या अगोदर पण सदर प्रकार घडलेला आहे. सदर घटना घडल्यामुळे सर्व वृत्तपत्रिकांमध्ये खळबळ उडाली आहे. सदर वृत्तपत्र एजन्सीचे बाळ चोपडे हे अडतीस वर्षापासून भाड्याच्या सायकलनेच वृत्तपत्र विक्री करीत असून त्यांना आर्थिकचा भुर्दंड बसला आहे. आजही ते भाड्याच्या सायकलने पेपर टाकतात. पण इतकी मेहनत घेऊन जर असा चोरीचा प्रकार जर घडत असेल तर वृत्तपत्र विक्रेते यांनी पेपरचा व्यवसाय बंद करावा की ऑफिसमधून पेपर अकरा वाजता बोलावून दुपारी वाटप करावे असा नाराजीचा सूर निघत आहे. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.